आज मी अगदी पाच मिनिटात तयार होणारा स्नॅक्स तुमच्यासोबत शेअर करणार आहे. काय होतं, मुलं शाळेतून घरी येतात आणि शाळेतून घरी आलं की त्यांना काही ना काही चटकमटक खायला हवंच असतं. आणि काय होतं, आपल्याकडं सकाळची भाजी पोळी तर असती, पण त्यांना भाजी पोळी परत खायचीच नसते. मग त्या उरलेल्या पोळीपासून मस्त आज मी तुमच्यासोबत स्नॅक्स रेसिपी शेअर करणार आहे. नमस्कार मंडळी, मी वर्षा येवले, माझ्या चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करते. चला मग उशीर न करता आजच्या रेसिपीला सुरू करूयात. तर इथं घेतलेली आहे मी एक चपाती. चपातीला सगळ्यात अगोदर आपल्याला टोमॅटो केचप लावून घ्यायचं आहे आणि सर्व बाजूनी मस्त टोमॅटो केचप लावून झाल्यानंतर आता याच्यावर आपण पिझ्झा सॉस लावून घेणार आहोत. आता पिझ्झा सॉस तुमच्याकडे नसेल तर ऑप्शनल आहे, तुम्हाला फक्त टोमॅटो केचप लावलं तरी चालेल, पण पिझ्झा सॉस लावला तर आणखीनच भारी. तर आता आपण पिझ्झा सॉस चपातीला पूर्ण बाजूनी लावून घेऊया. मस्त सर्व बाजूनी इथं मी पिझ्झा सॉस लावून घेतलेला आहे. आता चपातीला आपल्या सॉस वगैरे लावून झालेले आहेत. तर आता आपण इथं लांब स्लाइसमध्ये कट केलेलं टोमॅटो, पातळ टोमॅटो कट करायचे. तुम्ही पाहू शकता मी कसं केलेलं आहे. ते टोमॅटो सर्व बाजूनी चपातीवर टाकून घ्यायचं. सोबतच पातळ कट केलेला कांदा लांबसर, जसा भाज्याला कांदा कट करतो त्या पद्धतीने कट करून घेतलेला आहे आणि कांदा टाकून घेतलेला आहे. आता माझ्याकडे आज शिमला मिरची नव्हती म्हणून मी साधी हिरवी मिरची टाकली आहे. जर तुम्हाला तिखट हवा नसेल तर तुम्ही ही मिरची स्किप केली तरी चालेल. तर आता मी इथं मिरची टाकून घेतली, म्हणजे दोनच मिरच्या छोट्या छोट्या कट करून टाकल्यात. आणि आता ह्या रेसिपीचं मेन म्हणजे चीज. आता आपल्याला एक जे प्रोसेस चीज असतं ना ते चीज घेतलेलं आहे मी. मोजरेला चीज असलं तुमच्याकडं तर तेही चालेल. आता प्रोसेस चीज नॉर्मली सगळ्यांच्याच घरात असतंय, तर मग ते चीज वरतून खिसून घ्यायचं आणि वरून चिली फ्लेक्स टाकून घ्यायचे. आता हे जरी तुमच्याकडे नसले तरी चालतील. आणि वरून थोडासा ऑर्गॅनो देखील मी टाकलेला आहे. तर आता ही प्रोसेस करूपर्यंत आपण पाच मिनिट तवा, जो आपला पोळ्या भाजायचा तवा असतो ना, तो लो टू मिडियम गॅसवर छान चार पाच मिनिट गरम करून घ्यायचा. आणि फुल गॅसवर करायचाच नाही, एकदम स्लो किंवा लो टू मिडियम करायचा. नंतर तव्याला बटर लावून घ्यायचं आणि जी आपण चपाती तयार करून घेतलेली होती ती चपाती तव्यावर ठेवून घ्यायची. आता या प्रोसेसला गॅस पूर्ण कमी करायचा आणि चपाती तव्यावर ठेवल्यावर वरतून झाकण ठेवायचं आणि मस्त पाच सहा मिनिट चपातीला वाफ देऊन घ्यायची. आणि तुम्ही पाहू शकता पाच मिनिटानंतर मस्त असा आपला इथं चपातीचा पिझ्झा तयार झालेला आहे किंवा चपातीचा स्नॅक्स तयार झालेला आहे.
दहा मिनिटात हा स्नॅक्स खायला तयार होतो आणि खायला एक नंबर लागतो. मुलांना तर खूप आवडतं आणि मुलांना असल्या चटकपचक चटकमटक गोष्टी खूप आवडतात, तर त्याच्यासाठी ही रेसिपी मुलं खूप आवडीने खातात आणि मुलं खातात खातात मोठे माणसं देखील आवडीने खातात. चारच्या वेळेस आपण ज्यावेळेस चहा पितो त्यावेळेस ही रेसिपी नाश्त्यासाठी ही परफेक्ट आहे. नक्की तुम्ही ट्राय करा आणि तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर पहिल्यांदा असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून जा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.